नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की B.Ed प्रवेश घेताना कोणत्या B.Ed कॉलेजला आपलं नाव आलं आहे किंवा B.Ed कॉलेजनुसार अलॉटमेंट कशी झालेली असते, त्याचबरोबर आपल्याला कोणतं B.Ed college मिळालेलं आहे, CET सेलने आपल्याला पहिल्या राऊंडसाठी कॉलेज अलॉट केलं आहे का किंवा यानंतरच्या दुसरा राऊंड असेल त्यासाठी आपल्याला कॉलेज अलॉट केलेलं आहे का, या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर आपण गुगल क्रोमवरती गेल्यानंतर तुम्हाला वेबसाईट महाCET 2024 टाकावी लागेल. त्याच्यानंतर 2024-25 state common entrance test cell याला क्लिक करा. त्याच्यानंतर CET सेलचं गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र CET सेलचं हे होम पेज ओपन होईल. खास B.Edसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर B.Edचा कोर्स हा अंडर ग्रॅज्युएट कोर्स असतो, तर तुम्हाला B.Ed हा ऑप्शन सिलेक्ट करा. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा लॉग इन ID असेल तो टाकावा लागेल किंवा तत्पूर्वी तुम्हाला चेक अलॉटमेंट बघा होम पेज आहे, या होम पेजवरती home, search colleges, check allotment, vacancy list हे ऑप्शन आहेत. सर्च कॉलेजमध्ये तुम्हाला विद्यापीठांमध्ये कोणती B.Ed colleges आहेत याची माहिती आपल्याला घेता येते. तर ती कशा पद्धतीने घेता येते, तर तुम्ही सर्च कॉलेजला क्लिक करा. त्याच्यानंतर बघा सिलेक्ट युनिव्हर्सिटी, उदाहरणार्थ मी शिवाजी युनिव्हर्सिटी सिलेक्ट करतो आणि सर्च म्हटलं की तुम्हाला सगळ्या शिवाजी विद्यापीठातील सर्व B.Ed कॉलेजची माहिती तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. त्याचबरोबर डाव्या हाताला बघा आई डोळ्याचं चिन्ह दाखवलेलं आहे, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करून त्या संबंधित कॉलेजची संपूर्ण माहिती बघू शकता. या ठिकाणी क्लिक केलेलं आहे, सातारामधलं हे कॉलेज आहे, त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहता येते. ठीक आहे, तर तुम्हाला कॉलेज अशी शोधता येतात. त्याचबरोबर जर तुम्हाला कॉलेज अलॉट झालेलं आहे किंवा कॉलेज वाईज, इन्स्टिट्यूट वाईज कशा पद्धतीने अलॉटमेंट झालेली आहे ते पाहायचं असेल तर या ठिकाणी बघा चेक अलॉटमेंट किंवा व्हॅकन्सी असा ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट आपण अशा पद्धतीनं चेक करू शकतो की institute wise allotment list, select round, round first सुरू आहे आत्ता, राऊंड फर्स्ट, सेकंड असेल तेव्हा सेकंड येईल, थर्ड असेल तेव्हा थर्ड येईल. तर आता फर्स्ट राऊंड सुरू आहे, तर फर्स्ट राऊंड. त्याचबरोबर तुम्ही कुठल्या विद्यापीठातले विद्यार्थी आहात किंवा तुम्हाला कोणत्या विद्यापीठातल्या B.Ed कॉलेजला अलॉट झालेली सीट चेक करायची, त्यानुसार तुम्हाला युनिव्हर्सिटी चेक करता येते. इथं सिलेक्ट युनिव्हर्सिटी केलेली आहे.
मी उदाहरणासाठी शिवाजी युनिव्हर्सिटी सिलेक्ट करतो. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा सिलेक्ट कॉलेज, त्या विद्यापीठातली कॉलेजची नावं दिसतील. मी एक उदाहरणासाठी कॉलेज निवडतो, late Ramrao Nikam B.Ed college Indoli, आणि खाली तुम्हाला दिसत असेल शो अलॉटमेंट लिस्ट. असं केल्यानंतर बघा या लेट रामराव निकम B.Ed कॉलेजला कोणते विद्यार्थी अलॉट झालेले आहेत पहिल्या राऊंडसाठी, तर त्या विद्यार्थ्यांची नावं तुम्हाला पाहता येतील. ठीक आहे, तर असे इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट तुम्हाला चेक करता येतं. त्याचबरोबर तुम्हाला पर्सनल कॉलेज अलॉट झालं आहे का नाही हे चेक करायचं असेल तर हे होम पेज आहे. इथं same check allotment institute wise allotment list आहे आणि दुसरं आहे चेक कॅन्डिडेट अलॉटमेंट. तर तुम्हाला पर्सनली कॉलेज अलॉट झालेलं आहे का, तर ते चेक करण्यासाठी तुम्हाला या ऑप्शनवरती यावं लागेल. पुन्हा चेक कॅन्डिडेट अलॉटमेंट या ऑप्शनला क्लिक करा. त्याच्यानंतर सिलेक्ट राऊंड फर्स्ट असेल तर फर्स्ट सुरू आहे त्यामुळे फर्स्ट येईल. तुम्हाला एंटर ॲप्लिकेशन ID या ठिकाणी टाकावं लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला चेक your allotment या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते अलॉट झालं आहे किंवा नाही हे तुम्हाला चेक करता येईल. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या पर्सनल लॉग इनमध्ये जाऊनसुद्धा तुम्हाला कॉलेज अलॉट झालेलं आहे किंवा नाही ते चेक करता येईल. उदाहरणासाठी बघा न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन, तर रजिस्ट्रेशन करताना ऑप्शन वापरायचं आहे. तुम्ही रजिस्ट्रेशन झालेले विद्यार्थी आहात तेव्हा तुम्ही लॉग इन या ऑप्शनला क्लिक करा. त्याच्यानंतर तुमचा लॉग इन ID टाका. मी उदाहरणासाठी एक लॉग इन ID टाकतोय. तुम्हाला इथून सुद्धा तुमची अलॉटमेंट चेक करता येते. एक मी ऑप्शन तुम्हाला टाकून दाखवतोय. ID टाका, त्यानंतर पासवर्ड टाका. लॉग इन ID टाकल्यानंतर लॉग इन म्हणा. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं सगळं स्टेटस या ठिकाणी दिसेल. तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय आहेत का, कन्फर्म आहेत का, ॲप्लिकेशन फॉर्म कन्फर्म आहे का, हे सगळं असल्यानंतर खाली दिसेल बघा allotment admission status round first not allotted. जर तुम्हाला कॉलेज अलॉट झालं असेल तर या ठिकाणी तुम्हाला संबंधित अलॉट झालेल्या कॉलेजचं नाव दिसेल. अशा पद्धतीनं आपल्याला CET सेलच्या या होम पेजवरती जाऊन कॉलेज अलॉटमेंट चेक करता येते, कॉलेजची माहिती पाहता येते आणि पर्सनल तुमच्या लॉग इनमध्ये जाऊन तुमच्याशी संबंधित डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन स्टेटस असेल, application form, registration form status असेल, हे सगळं पाहता येतं. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कॉलेज अलॉटमेंट चेक करता येईल. Thank you, धन्यवाद.